नमस्कार. आता इन्स्पेक्टर गायकवाडांनी आकाश आणि भूमीला आता बॉडीची ओळख पटवण्यासाठी बोलवली असते. आकाश आणि भूमी आता तिथे आलेले असतात. दोघंही मनोमन म्हणत असतात, ही रागिणी आत्याची बॉडी नसावी. आणि आता तो माणूस त्या बॉडीवरील कपडा बाजूला करतो. कपडा बाजूला करतो, बघतात तर काय, त्या बॉडीचा जो चेहरा असतो तो एकदम विद्रूप केलेला असतो. आता त्यामुळे ते ओळखायला येत नसतं. आता तो बांधात रागिणीचा सारखाच असतो. ते बघून आता गायकवाड सुद्धा हादरले असतात. गायकवाड सुद्धा तोंड दुसरीकडे करतात, कारण त्यांना सुद्धा त्या बॉडीची हालत बघूशी वाटत नसते. तर इकडे आता सगळेच जण विचारात पडले असतात, रागिणी आत्या कुठे गेलेली आहे? रागिणी आत्याचा काहीही शोध लागत नसतो. तर इकडे मनू ही आता सगळ्यांना सांगत असते, काही काळजी करू नका, भूमिताई आणि आकाश जिजू दोघंही आता रागिणी आत्याला शोधायला गेलेले आहेत. रागिणी आत्या लवकरच सापडतील असा विश्वास आता मनू देत असते. त्यावेळी पौर्णिमा मध्येच बोलते, रागिणी रागिणी कशी सापडेल? आई सापडूच शकत नाही, त्या भूमीनेच आईचा काटा काढला असेल. हे ऐकल्यावर आता मनूला मोठा धक्का बसतो. मनू म्हणते, अगं तू असं कसं बोलू शकतेस भूमिताईविषयी? तुला माहिती आहे ना आपली भूमिताई किती चांगली आहे, ती असं वागणं शक्यच नाही. त्यावर आता पौर्णिमा म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, त्या आकाशने अभिजितला मारलं आणि आता उरली रागिणी म्हणजेच आई. आता त्या आईला सुद्धा त्या भूमीनेच मारलं असेल, एकदाच संपवलं असेल असं आता पौर्णिमा बोलते. हे ऐकून आता यशपालला मोठा धक्का बसलेला असतो. यशपाल मनातल्या मनात म्हणत असतो, म्हणजे ह्या बाईने स्वतःच्या मुलाला मारलं आणि त्याचा ठपका हा आकाशवर ठेवला. किती पाताळयंत्री बाई असेल ही. म्हणजे स्वतः गुन्हा करायचा आणि घरातल्याच माणसाला त्यामध्ये फसवायचं. केवढा मोठा गेम खेळते ही बाई. या बाईला चांगला धडाच शिकवला पाहिजे असं यशपाल मनातल्या मनात म्हणत असतो. तर इकडे आता भूमी आणि आकाश हे आपल्या गाडीतून घरी यायला निघालेले असतात. रस्त्यामध्ये बघतात तर काय, सेम रागिणीची गाडी रस्त्यात उभी दिसते. ते बघून दोघांना धक्का बसतो. दोघंही आता त्या गाडीकडे बघत असतात. तेवढ्यात तिकडनं एक माणूस येतो, त्या गाडीचं लॉक खोलतो आणि गाडीत बसतो. आता हे दोघंही बघतात आणि त्या माणसाला आता पकडायला जातात. तेवढ्यात तो माणूस तिथून निघून गेलेला असतो. आता लगेच आकाश आणि भूमी त्या माणसाचा पाठलाग करू लागतात. आता आकाश आणि भूमी त्या माणसाचा पाठलाग करतात आणि ती गाडी नेमकी कुठे जाते तिकडे जातात. आता तिकडे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की हा माणूस दुसरा तिसरा कोण नसून तो रागिणी आत्यांचाच माणूस आहे. आता भूमी आणि आकाश विचारतात, कुठे आहे आत्या? त्यावर तो माणूस म्हणतो, मला काही माहिती नाही, ही गाडी त्यांनी मला विकली आणि त्या कुठे गेल्या आहेत. हे ऐकल्यावर आता आकाश आणि भूमीला मोठा धक्का बसलेला असतो. अशी काय वेळ आली की रागिणीने चक्क गाडीच विकली.
रागिणी आत्याला एवढी पैशाची गरज होती तर त्या मला का बोलल्या नाहीत, असं आकाश म्हणतो. आता यशपाल आणि भूमी आणि आकाश हे आता सगळं सत्य सर्वांसमोर कसं आणतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.